नमस्कार, मी Kshitija. Welcome back to our YouTube channel. तर आज बऱ्याच दिवसांनी आम्हाला मसाले mirchi खायची इच्छा झाली. मग काय, लगेचच बाजारात जाऊन छान अशी मोठी मोठी हिरवीगार mirchi आणली. या मिरच्या फार तिखट नसतात, पण छान असा मसाला लावून तेलामध्ये भाजल्या की कोणत्याही जेवणाबरोबर अगदी छान लागतात. मसाल्यासाठी मी फक्त जिरे, मीठ आणि हळद वापरते. तर तुम्ही मसाला बनवण्यासाठी काय काय वापरताय ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानुसार मी सुद्धा माझ्या recipe मध्ये काहीतरी फरक करून बघते. मसाला छान असा ओबडधोबड वाटून घेतला आणि त्यानंतर आता मिरचीची तयारी करते. तर मिरच्या सगळ्यात पहिला मी स्वच्छ अशा धुवून घेतल्या, कारण ज्यावेळी मिरच्या बाजारामध्ये येतात तर त्यावेळी त्या मिरचीवरती शक्यता असते की काहीतरी पेस्टिसाइड्स किंवा केमिकल्स जे असतात, जे एका झाडाला किंवा फळाला कीट लागू नये म्हणून वापरतात, तर ते वापरलेले असतात. त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर mirchi मी मधोमध बरोबर कट करून घेतली, चिरून घेतली आणि मिरचीमध्ये ज्या बिया असतात तर त्या मी सगळ्या स्वच्छ करून घेतल्या, त्या काढून घेतल्या. तर त्यासोबतच माझ्याकडे आणखीन 3 मिरच्या आहेत, तर त्यासुद्धा मी छान चिरून आतमधून छान अशा स्वच्छ करून मग घेतल्या. तर यामध्ये मी मसाला घालणार आहे, तर त्यामुळे मी आतून सगळ्या बिया वगैरे काढून स्वच्छ करून घेतल्या. तर मगाशी जो मी मसाला वाटला होता, जो की जिरे, मीठ आणि हळद होती, तर ते मी याच्यामध्ये आता फिलिंग करून घेते. आणि छान आपली मसाला जो आहे तर तो एका मिरचीमध्ये घालून झालेला आहे आणि याच सारखा मी आता सगळ्या ज्या मिरच्या आहेत तर त्याच्यामध्ये छान असा मसाला घालून घेणार आहे. तर मसाला जास्त वाटला असेल तर एखाद्या मिरचीमध्ये जास्त नाही घालायचा, कारण मसाला जास्त झाला तरी मिरचीची चव जी आहे तर ती बिघडते. तर त्यामुळं मसालासुद्धा घालताना प्रमाणात घालायचा. मसाला शिल्लक राहिला तरी चालेल, पण आहे म्हणून उगाचच मिरचीमध्ये भरून नाही टाकायचा. तर आता या माझ्या चारही मिरच्या मसाला घालून पूर्ण तयार आहेत. आता वेळ आहे छान अशी भाजायची. छान अशा गरमागरम भाकऱ्या केल्या होत्या आणि भाकरीच्याच तव्यावरती मी आता थोडंसं तेल शिंपडलं, कारण याच्यामध्ये आता मला मिरच्या तळायच्या नाही आहेत, तर थोड्याशा तेलामध्ये फक्त भाजून घ्यायच्या त्या. आणि माझ्या ज्या 4 मिरच्या आहेत तर त्या मी ठेवल्या आणि फ्लेम जी आहे तर ती मीडियम फ्लेम ठेवली, कारण याला डाग पडतात, करपतात मिरच्या. आणि अजून एक मला गोष्टीची भीती वाटते म्हणजे या मिरच्यावरती आपण ज्यावेळी तेल ओततो तर या मिरचीचा खाट उडतो, तर याच्या बिया वगैरे उडण्याची शक्यता असते, शक्यता नाही उडतातच. तर त्यामुळे मी यांना थोडा वेळ काय करते, एखाद्या ताटाने कवर करते, म्हणजे जे खाट असतोय तर ते ऑब्स्टॅकल तयार होतं आहे, नाहीतर या मिरचीचा खाट डोळ्यामध्ये वगैरे उडतो, तर त्यामुळं मी ताट ठेवते त्याच्यावरती झाकून. तर छान सगळ्या साईडने शेकून घ्यायच्या आणि जिथं गरज पडेल तर तिथं तुम्ही उलातनं किंवा काही पण वापरू शकता आणि थोडंसं त्याला प्रेस केलं की ते छान असं भाजून जाते. तर आपल्या या मिरच्या छान अशा भाजून तळून तयार आहेत आणि आता या आपण खाऊ शकतो. आणि त्याच्या आधी मी थोडीशी सॅलडची तयारी करते, कारण आता उन्हाळ्याचा सीझन येत आहे, गरमी खूप चालू आहे आणि अशा प्रकारे आपण काकडी किंवा गाजर घेतलं तर जेवण जास्त जायला मदत होते. गिरिजासुद्धा जेवायला बसलेली आहे, पण तिला खाण्यापेक्षा जास्त सगळं वेचून फेकायला जास्त आवडतं. तर आपल्या या आजच्या मेन्यूमध्ये अजून एक डिश आहे, तर ती म्हणजे डाळीची पोळी आहे. तर छान अशी डाळीची पोळी टाकून घेते आणि त्यानंतर मी जेवायला बसणार. तर आजच्या जेवणाचा छान असा बेत होता. माझ्या आवडती भाजी म्हणजे वांग आणि बटाटा होता. त्यानंतर जी mirchi आपण बनवली, जी डाळीची पोळी आपण बनवली, त्यानंतर भाकरी आणि माझं सगळ्यात आवडतं म्हणजे वरण, जे की mirchi घालून केलं होतं. तर हा सगळा जेवणाचा बेत खूप छान होता. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो शिवमच्या bornahanला. शिवम म्हणजे गिरिजाच्या आत्याचा मुलगा. तर तिकडं डेकोरेशन खूप छान केलं होतं, फुलं, परत लहान मुलांच्या आवडीचे चॉकलेट्स, बिस्किट, रेवड्या, बोरं सगळं तिथं तयार होतं आणि खूप छान असं सेलिब्रेशन तिथं झालं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सोबतच मी गिरिजाचे आणि शिवमचे काही आणि राशीचे सुद्धा काही फोटो शेअर करते, तर ते आवडले तर नक्की लाईक करा. Thank you.